ZUNJAR WARTA NEWS, आवाज जनसामान्यांचा.
फतेह इस्लाम मस्जिदकडे जाणाऱ्या प्रवेशद्वारला फतेह इस्लाम मार्ग असे नाव देण्यात यावे, MIM पक्षाचे शहर अध्यक्ष फ़हीम पठान यांची मागणी. सिल्लोड शहरातील महावीर चौक ते फतेह इस्लाम मस्जिद कब्रस्तानकडे जाणाऱ्या मार्गाला नगर परिषद सिल्लोड भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर असे नाव देऊन कमान बनवण्यात येते आहे. सदर नाव या मार्गातून देण्यासाठी MIM पक्षाचे शहर अध्यक्ष फ़हीम पठान यांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. कारण या मार्गावर ऐतिहासिक व अतिशय जुन्या काळातील मुस्लिम समाजाची फतेह इस्लाम मस्जिद व कब्रस्तान आहे. येथे अनेक वर्षापासून मुस्लिम राहत असल्याने जुन्या काळापासून या समाजाची मागणी आहे, परंतु यास कानाडोळा करत प्रशासन आपला मनमानी कारभार करू पाहत आहे. म्हणून या बाबीची गंभीर दखल घेत सामाजिक भावना लक्षात घेऊन या मार्गास फतेह इस्लाम मार्ग असे करण्यात यावे अशी मागणी ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहाद उल मुस्लिमीन पक्षाचे शहर अध्यक्ष फ़हीम पठान यांनी केली आहे. जर याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात आला नाही तर लोकशाही मार्गाने तीव्र स्वरूपाचे जनआंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावर मुख्य कार्यकारी अधिकारी काय कार्यवाही करतील हे पाहणे गरजेचे आहे. ZUNJAR WARTA NEWS सिल्लोडसाठी विशेष प्रतिनिधी ब्युरो रिपोर्ट.
ZUNJAR WARTA NEWS, आवाज जनसामान्यांचा.